G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शहरालगत असलेल्या नगरात येथील संत नामदेव नगरातील पत्रकार गोपालराव सरनायक सवनेकर यांच्या लहान मुलगा चिरंजीव सुजल सरनायक यांची मर्चंट नेव्हीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल बडसोंड येथील पप्पूभाऊ चव्हाण मित्रमंडळाचे वतीने सत्कार करण्यात आला. बडसोंड येथील संत नामदेव नगरीतील सुजल गोपालराव सरनायक यांनी समुद्र इन्स्टिट्यूट ऑफ मॅरिटाईम स्टडीज लोणावळामध्ये DNS Diploma in Nautical Science करून मर्चंट नेव्हीमध्ये डेक कॅडेट ही पदवी मिळाली आहे. त्याबद्दल हिंगोली जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा बडसोंड ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिनिधी पप्पूभाऊ चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य सुमित धिके यांच्या हस्ते हार पेढा घालून वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल जिरवणकर, राजेश मोकाटे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य रामभाऊ ठमके, पत्रकार गोपालराव सरनायक, विष्णू ठाकरे, किरण घंटे, ऋषिकेश पोले, राजेश नायक, रमण उपाध्याय, गोपाल पवार आदींची उपस्थिती होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.